मी जेव्हा माझ्या घरी होतो त्यावेळेला पहिला फोन आला आणि नुसत्याच शिव्या घालत होता त्याच्यानंतर पुन्हा एकदा त्यांनी फोन केला त्यावेळेला मी कळलं मी आता कॉल रेकॉर्ड करतोय आणि कॉल रेकॉर्ड केला आणि त्यावेळेलासुद्धा तुम्हाला घरी येऊन मारू तुम्हाला हे करू हे असल्या धमक्यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेना घाबरत नाही संदीप देशपांडे घाबरत नाही माझ्यावर हल्लासुद्धा झाला तरी मी घाबरलो नाही फालतू लोकांच्या धमकीला मी घाबरणार पण पोलिसांच्या तपासामध्ये मला माहित नाही मी काल रात्री पोलीस स्टेशनला गेलो साधारण अकरा सोळा अकराच्या सुमारास आणि मी एक एन सी नोंदवलेली आहे त्यांच्या विरुद्ध पोलीस तपास करतेस संदीप म्हणजे ट्रू कॉलर असतो आपल्या मोबाईल मध्ये त्यानुसार माझ्याकडे नाहीये ट्रू कॉलर टोन कसा होता समोरच्या व्यक्तीचा बोलण्याचा क्लिप तुम्ही सगळ्यांनी ऐकली आहे त्यामुळे टोन तुम्हालाही माहिती आहे कुठला होता तो तुम्हाला संशय आहे का अशा फालतू लोक बरेच असतात त्यातला एखादा फालतू माणूस असावा असं मला माझा अंदाज आहे तर पोलीस करतील तपास मला वाटतं पोलिसांनी तपास करेपर्यंत आपण थांबूया महाराष्ट्र नवनिर्माण सेना नेहमीच मराठीच्या भाषेवर आग्रही राहिलेली आहे आणि अशा मध्ये गेल्या काही महिन्यांपासून किंवा काही दिवसांपासून मराठी भाषेला होणारा अपमान हा राज्यात वाढताना खास करून मुंबईत वाढतो मला असं वाटतं की याच्यामध्ये हा तपास केला पाहिजे कोणी जाणीवपूर्वक मुंबईचं महाराष्ट्राचं वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न करत आहे का जाणीवपूर्वक या गोष्टी केल्या जात आहेत का याचा सुद्धा मला असं वाटतं तपास आपल्या सगळ्यांनीच करायला पाहिजे माहित नाही मला आता पोलीस तपास करतील तेव्हा कळेल झालं याच्यावर काल बोललोय रोज रोज काय बोलायचं एनसी केली एनसी घेतली जेव्हा पहिला फोन कॉल आला तो रेकॉर्ड झालेला नाहीये दुसरा तुम्ही रेकॉर्ड केला पहिल्या फोन कॉल मध्ये काही त्याने मरण आहे का असं नाही या शिव्या घातल्या की तुम्ही आता मी चॅनलवर सांगणं पण योग्य अशा पद्धतीची भाषा होती स्वतःची काही आयडी सातत्याने मराठी भाषा असेल मराठी महाराष्ट्रावर असेल कुठेतरी कोणाचं पात्र आहे काय असं मला वाटतं याचा सगळ्यांनीच आपण विचार केला पाहिजे की हे जाणीवपूर्वक घटना मुद्दम केल्या जात आहेत का केल्या जात आहेत याचा तपास झाला पाहिजे संदीपच्या फोन नंतर राज ठाकरे यांना तुम्हाला फोन आला काही माझं त्यांच्याशी बोलणं झालंय आणि मी त्यांना कल्पना दिलेली त्यांचं काय म्हणणं मी भेटी नको संदीप पण फोन करणारे व्यक्तीची ओळख पटली तर पोलीस कारवाई तर करतीलच मात्र मनसेची काही वेगळी भूमिका पाहायला मिळणार आहे ओळख तर मनसे स्टाईल वेगळं काहीतरी दिसून येईल का परत तर पोटू दे मग बघा तुम्हाला मला माहित नाही पोलीस तपास करतील मला वाटतं नंतर कळेल ना ता आता खूप बोलणं प्रीमच्युअर ठरेल देश विदेशातील प्रत्येक घडामोडीन से लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीचा सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राइब करा तस सर्व नोटिफिकेशन साठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका